यात्रा जय. अवघ दुमदुमलं माचलो, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. गट नाय, तट नाय, जात नाय, पंत नाय, भेद नाय, भाव नाय. मांडीला मांडीला सिद्धेश्वराची यात्रा महाशिवरात्री साजरी होते. शबाश पैलवान महारुद्र, गुरु बलवान चेला पहलवान, दोघांचे वस्ताद महाराष्ट्राचे महान मल्ल कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजी आणि हिंद केसरी महाराष्ट्र केसरी शिवछत्रपती पुरस्कार अभिदादा खटकेंचा पट्टा. दोघांचे वस्ताद गुणवंत कुस्तीतले आयडॉल पाणी. ओ ओ ओ ओ ओ मशीन तापाय लागलंय. शेवटपर्यंत थांबणे त्याच्या रक्तातच नाही. ओ शबाश, जोपर्यंत अंगात जान आहे तोपर्यंत थांबणे नाही या इराद्यानंच उतरलेला आहे महारुद्र. वारे वा महारुद्र, वारे वा शुभा. अरे कच्ची कैरी कब तक छुपेगी पत्ते के आड़, एक ना एक दिन जरूर आएगी भेंडी बाजार. कुस्तीत कष्ट करणाऱ्याला वतनदारी लागत नाही. राजकीय क्षेत्रामध्ये एखाद्याचा बाप आमदार असला की मुलगा आमदार होतो, एखाद्याचा बाप मुख्यमंत्री असला की मुलगा मुख्यमंत्री होईल, एखाद्याचा बाप सरपंच असला की मुलगा सरपंच होईल. कारण बापाचा वारसा हक्कानं सामाजिक वारसा मिळतो. पण पैलवानकीत एखाद्याचा बाप हिंद केसरी आहे, कष्ट नाही केलं तर पोरगा मसोबा केसरी सुद्धा होत नाही. मी धनाजी मधले रोखठोक बोलतोय. चौदा वर्ष कुस्ती क्षेत्रात पैलवान म्हणून करिअर केलं. एक साधी ढाल मिळाली फक्त मला, एक ढाल. समाधान घोडकेकर जवळजवळ सत्तर ऐंशी गदा आहेत. महेंद्र देवकतेला एकच कर्नाटक केसरीची गदा आहे आणि पंचवीस ढालीन चषका आहेत त्यांच्याकडे, मोठे पैलवान होते म्हणून. नाहीतर देवकाते मामा शावाकाला कोल्हापूरमध्ये कुणाला गदा मिळाली तुमच्या नंतर? कोण आहे का सत्य सांगत जावा? कष्ट केलं की फळ मोठं मिळतंय. मी माझ्या कॉमिटीत समाधानी आहे.
अनेक पैलवान दोन हजार सात पर्यंत भाऊसाहेब गदा कुठे ठेवतच नव्हते सहसा. इथं गदा सुद्धा आपली सिद्धेश्वर केसरीची जवळजवळ दोन हजार बारा नंतर सुरू झाली आहे. काल सारोळला मी कुस्ती मैदानाला होतो, तो पोरगा आज इथं लढलाय समर्थमुळे त्याची शंभर रुपये जोड आहे, त्याला गदा मिळाली आहे. मी महाटातल्या समाधान घोडकेला विचारलं त्यांच्या मुलाखतीमध्ये मगा धनाजी मधले पैलवान काय होता, मी निवेदक म्हणून माझं नाव झालंय म्हणून मी पैलवान चांगला होतो म्हणणार नाही. काय महेंद्र देवकते वस्ता, तुम्ही माझे गुरु आहात. सन्माननीय आदित्य इरिगेटरचे मालक उद्योगपती जनार्दनजी शिवशरण साहेब यांच्या मनाला आनंद वाटून कॉमेडीचं कौतुक करून मला एक पाचशे एकावन्न रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मी आभारी आहे, कारण हा शुभम सिद्धनाळे महारुद्र काळेल एका दिवसात मोठा पैलवान होत नाही. ओपन गटात मंगळवेढा केसरीला जवळजवळ पाच वर्षे मी खेळलेलो आहे. कोंडीबा मधने पैलवान आलेले आहेत पुळजवाडीकर, आता आलेत का? कधी आला? शाबास. पुळजवाडीचा कोंडीबा मधने कुस्ती करणार मुळी बांधून आणि पळत पळत जाऊन किराण मारणार. हा, त्यांना ओळखणारे अजून माणसं आहेत. पुळजवाडी गाव हे पैलवानाचं गाव. या गावात मोठे पैलवान दत्तू मदने, सदाशिव मदने, कोंडीबा मदने, रामा मदने, बळी सलगर, सरकोलीला मारुतीदादा भोसले, दगडू भोसले, मंगळवेढ्याचे दामू म्हणले बिरळ, प्रसिद्ध पैलवान, महाटाला आव्हान देणारा पैलवान या मंगळवेढ्यामध्ये. पुळूला शफ्फी शेख, अफसर शेख, बालारफी शेख आणि अन्सार शेख, शरीफ शेख आणि आशिफ शेख, विलास तिरवे इथं आहेत बसलेले मोठे पैलवान ते. मंगळवेढ्याला मारुती वाकडे, मुरलीधर सरकळे, स्वर्गीय राजेंद्र ओमणे हे मोठे पैलवान. मारुती वाकडे बापूंनी घडवलेले हे सर्व पैलवान. एका घरात तीन गदा आहेत सोलापूरला बोरामणीला. स्वर्गीय अप्पालाल शेख ब्याण्णव, स्वर्गीय इस्माईल शेख ऐंशी आणि दोन हजार दोन मुन्नालाल शेख. मुस्लिम समाजानं सोलापूर जिल्ह्याला सर्वाधिक गदा मिळवून दिलेले आहेत. पैलवान सिकंदर शेख आणि पैलवान बालारफी शेख. सोलापूर जिल्ह्याची पत वाढवलेली आहे.
कब्जा घेतलेला शुभम सिद्धनाळे पैलवान. तेवीस डिसेंबर दोन हजार दहा ला या समाधान घोडक्यानं जिथं बत्तीस मन सोळण्याचं सिंहासन शिवप्रभूंना सोळाशे चौऱ्याहत्तर ला रायगडावरती तयार केलं. त्या रायगडाच्या पायथ्याला रोह्यामधून नंदू आमदारला कोल्हापूरच्या हरवून महाराष्ट्र केसरीची गदा या मंगळवेढा तालुक्याला बटाण गावाला मिळवून दिली. एकोणीसशे सत्याऐंशी ला दुसरी गदा सोलापूर जिल्ह्याला मिळाली. तानाजी बनकर त्याचा पुतण्या प्रकाश बनकर महाराष्ट्रात नंबर एक ला लढतोय. अठ्ठ्याऐंशी रावसाहेब मगर आणि बालारफी शेख दोन्ही पैलवान सोलापूर जिल्ह्याचे अहमदनगरच्या महाराष्ट्र केसरी अधिवेशनामध्ये भेटले होते. आजचा अहिल्यानगर. एकोणीसशे ब्याण्णव अप्पालाल शेख, दोन हजार दोन मुन्नालाल शेख, दोन हजार चार चंद्रा सिंगगिरी, दोन हजार दहा समाधान घोडके, दोन हजार अठरा बालारफी शेख आणि दोन हजार तेवीस पैलवान सिकंदर शेख. शबाश. आदित्य इरिगेटर्स सर्वात सामान्य कुटुंबातला तरुण यशाच्या शिखरावरती संसारिक जीवनामध्ये उद्योग व्यापार क्षेत्रामध्ये राहू शकतो. जनार्दनजी शिवशरण साहेब यांच्या मनाला आनंद वाटून परत एकदा कॉमेंट्रीसाठी मला अकराशे रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि शबासकीची थाप माझ्या पाठी टाकलेली आहे. मी जनार्दन भाऊ शिवशरण यांचा मनापासून आभार आहे. India is my country, Pandharpur is my beautiful. आणि श्रीमंतीत मूर्ती येणं हे योगपुरुषाचं लक्षण आहे. ज्या आईच्या दुधामध्ये ताकद असते त्या माऊलीच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात. ज्या आईची पोट शीलवान असते तिच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात. त्या आईचं थोरपण. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, a good mother better than hundred teachers. शंभर टीचरपेक्षा आई बाप हे कर्तृत्ववान असले की मुलं यशस्वी होतात. या गावात कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, कृषी, सामाजिक, औद्योगिक प्रत्येक क्षेत्रात यशस्वी तरुण होता. याचं कारण आहे इथं सिद्धेश्वर विद्या मंदिर आहे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो घेणारा माणूस गुरगुरतो.
पैलवान महारुद्र एवढा जनसागर बसला, एकही माणूस उठायला तयार नाही. पैलवान शुभम यातला एकही माणूस जायला तयार नाही, कारण तुम्हाला गदा देऊन कुणाला तरी आणि एक लाख एकावन्न हजार रुपये, जवळजवळ पंच्याहत्तर हजार रुपये पडला तरी मिळणार आहे आणि पंच्याहत्तर हजार रुपये पाडला तरी मिळणार आहे. आपण शेतकरी आहे, एखाद्या शेतकऱ्याच्या रानामध्ये शेतीला कामगार ठेवायचा असेल तर वर्षाला जास्तीत जास्त आपण सव्वा लाख रुपये देतो, त्याच्यापेक्षा जास्त देत नाही. त्या आई वडिलांनी त्या भागात त्याग घेतलाय म्हणून या शुभम सिद्धनाळेचा येणारा सीझन जवळजवळ चाळीस लाख रुपयाचा होईल. एकच सीझन ती वीस लाख रुपये वेगळेच, या महारुद्राचा सीझन तेवढा होईल. वन साइड लाख रुपये, पंच्याहत्तर हजार रुपये त्यांना हररोज मिळतील. तारका मिळणार. अनेकाला वाटतो तो शुभम सिद्धनाळे हिंदू गर्जना स्पर्धेत एवढं मोठं बक्षीस थार पटकावले, माचणूरला येणार की नाही येणार. शंभर रुपयाच्या जोडीपासून यांच्या कुस्ती आम्ही पुकारतोय. कुठे गेले राजीवजी बाबासाहेब? मी काय म्हटलं होतं तुम्हाला, शंभर टक्के ही दोन पोरं येतात. नुसतं माझ्याशी ती बोलले होते, कधीच दगा देणार नाही, कारण पडत्या काळामध्ये आधार देणारी माणसं स्मरणात राहतात. तुम्ही फक्त विश्वास ठेवा, किती मोठं पदक मिळवू दे त्यांना, तो येणार माचणूरला. हिता आशीर्वाद घेतलेला पहिला महाराष्ट्र केसरी होतोय तो बाबासाहेब. त्यामुळं तुम्ही जो विश्वास टाकला त्यामुळे शुभम सिद्धनाळे आलेला आहे. भविष्यामध्ये या दोघांना महाराष्ट्र केसरी होण्यासाठी या सिद्धेश्वराचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी असणार आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा. बेमुदत दोन तास राहिली तर कुस्ती सुटणार नाही. समाधान घोडके चंद्रहार पाटलाबरोबर अडीच तास माझ्या देखत लढले पुण्यात. दोन्ही पैलवानसाठी आदित्य इरिगेटरचे मालक युवा उद्योजक सन्माननीय जनार्दन भाऊ शिवशरण यांच्यातर्फे पंधराशे रुपयाचं बक्षीस आलंय माझ्याकडे. समाधान हे घेऊन जावा. प्रत्येकी पंधराशे एकावन्न या दोन पैलवानला. विजय होऊ द्या नाही तर पराजित होऊ द्या. हे हलगीवाली द्या पैसे. पंधराशे एकावन्न दिलेले आहेत दोन्ही पैलवानला, म्हणजे एकतीसशे रुपये रक्कम दिलेली आहे. कोण कोणाला तंबाखूची पुढे देणार? हा, तंबाखूने कॅन्सर होतोय.
बेमुदत आहे म्हणल्यावर काय ते?
अहो दिवस काय काय जणांना बाथरूमला जाता येत नाही तंबाखू खाल्ल्याशिवाय. काय जण मिसरी करतात तंबाखूची, काय जण परत कॅन्सर होईल म्हणून घेऊन मिसरी सोडून देतात. काय भेणारी माणसं आहेत हो. काय बाय माझ्या नजरेसमोर आहेत घरी.
म्हणून व्यसनापासून दूर राहा. किमान तुम्ही ऐंशी वर्षे तर जीवन जगलं पाहिजे. आर एम डी खाणं, तंबाखू खाणं, विमल खाणं हे सोडून द्या. कुमार, बरोबर आहे का? मी बोलतोय ते सत्य आहे ना? नाही तर तुम्ही म्हणता बरं आमच्या पांड्या परिणाम करायला लागलाय. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. चलो शुभम महारुद्र करा काहीतरी. शाबाश शाबाश. समुंदर की नौकाएं लाटा से डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. महारुद्र आणि शुभम, चला शबाश. धोबी मारता येते, कलाजंग मारता येतोय, मुलतानी मारता येते. असं समाधान घोडके जर डोक्याला डोकं लावून उभारले, छातीला मुंडकं लावणार, समोरून लांग पकडणार आणि पाण्यात जशी बिलकुल इथं डुबते तिकडे निघते, तसं समाधान घोडके हाताखालून मागं कधी गेलेलं कळू देणार नाही. असा सिद्धेश्वर विद्या मंदिरचा विद्यार्थी आखाड्यात उभा आहे. आनंद वाटतो की सिद्धेश्वर विद्या मंदिरचा विद्यार्थी म्हटल्यानंतर. आमचे पाटील सर म्हणायचे, समाधान घोडकेला मी साताऱ्याला घेऊन गेलो. पाच मिनिटं वेळ दिली जाईल आणि पाच मिनिटानंतर कुस्ती गुणावटी लागेल. शुभम हा आणि महारुद्र नोंद घ्या, प्रेक्षक उठायला लागले. प्रेक्षकाला निर्णयाची पाच मिनिट वेळ लावलेला आहे. पाच मिनिट वेळ ही फार मोठी आहे, कारण तुम्ही स्पर्धेतली सहा मिनिटांची कुस्ती करून पुऱ्या महाराष्ट्राचं लक्ष वेधून घेतलेला शुभम पैलवान आहात. महारुद्र पुणे जिल्ह्याचं ओपन गटाचं नेतृत्व केलेला पैलवान आहे. त्यामुळं आजच्या कुस्तीनं तुमचं काय कुस्तीतलं अस्तित्व संपणार नाही. गदा कुणाला तरी द्यायचीच आहे, निकाल लावायचा आहे. या इराद्यानं लढा.
शुभम कोणता आणि महारुद्र कोणता अनेकांना आता ओळखूही नाही. दोघांचं वजन सारखं आहे, नाक सारखी आहे, लांगासारखी आहे, मांड्यासारखी आहे, कलर सारखा आहे. वाली सुग्रीवाची भिल्ली की काय असं वाटायला लागलेला आहे. गावात अपवादाने एखादा माणूस बघायला मिळतो एक क्विंटलचं पोतं उचलणारा. काय शिंदे भाऊ सांग, क्विंटलचं पोतं उचलणारा कोण गावात माणूस आता दिसत नाही. प्रत्येक गावात हीच स्थिती आहे. पूर्वी सव्वाशे सव्वाशे किलोच्या गोट्या शिंगणापूरला गोट्या आहेत, गावागणित पाडव्याला गोट्या उचलून प्रत्येक जण आपापली ताकद दाखवायचा. पॉइंट वरती कुस्ती लागते आता गुणावरती, पॉइंट वरती कुस्ती सुरू होते आता. गेल्या वर्षी आपण बुलेट ठेवली होती, रविराज चव्हाण जिंकली होती ती. शेवटी या महाशिवरात्रीला गुणावरचीच कुस्ती अपेक्षित आहे की काय, त्यामुळे गुणावर कुस्ती शेवटची गेलेली आहे. आता मात्र काही कुस्त्या गुणावर सुद्धा चितपट होता. काही पैलवानांनी मोठ्या मोठ्या कुस्त्या गुणावर मारलेल्या चितपट. इस्माईल शेखनं सर्वच्या सर्व कुस्त्या महाराष्ट्र केसरीमध्ये चितपट मारून महाराष्ट्र केसरीचे गदा सोलापूर जिल्ह्याला मिळवलेली आहे. मुंबईच्या विष्णू भंडारीला एकोणीसशे ऐंशी ला खोपोलीमध्ये चितपट मारून गदा आणली सोलापूर जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरी. आता गुणावरती कुस्ती लागलेली आहे. चड्डी पकडायची परवानगी आहे का गुणावर? नाही. चड्डीला जर साधा हात जर लावला तरी सुद्धा तुम्हाला तुमच्या विरोधात गुण दिला जाईल.
पॉईंट वर आहे, थांबाय नाही म्हणजे काय सांगतो चालू.
वा, समाधान घोडके बोलतात कसं हे सुद्धा ऐकायचं आहे लोकांना. काही पैलवानाविषयी आकर्षण असतंय. भगवंत काहीतरी कमी देतो पण काहीतरी जास्तही देतो. समाधान घोडकेचं बोबडं बोलणं सुद्धा माणसाला भावतंय. अनेक जण म्हणायचे भटांचा एक बोबडा समाधान अनेकाला पळता भुई पुढे करून सोडा लागलेला आहे म्हणतात माणसं. रोंगे पैलवान मंगळवेढ्याचा दामू म्हणले, नाद करणार त्या दामू म्हणल्याचा पुळचा शेपी आणि अफसर हे कापड फाडतात म्हणायची माणसं पुळची ती शेख फॅमिलीतली पोरं. ही जुनी माणसं बोलत्यात. कशाला डोके झोपला काय तुम्ही? नाही ना? हे मी सांगतो ते बरोबर आहे का नाही? पेनूचा सर्जीराव चौरे गेले का? बटाचा सत्यवान मी म्हणत नाही, माणसं म्हणत्या. माझ्या आणि त्यांच्या वयात फार अंतर आहे, मी त्याला आदरानं अण्णा म्हणतो. त्यामुळं ही माणसं माढा तालुक्यातला सापट्याचा असलम फार चांगला झालाय आणि गुण वसूल केला पैलवान शुभम सिद्धनाळे. हा संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला गुणावरती. आणि ते दोघांना आदित्य इरिगेटरचे मालक सन्मान्य जनार्दन भाऊ शिवशरण यांच्यातर्फे पंधराशे पंधराशे रुपये बक्षीस. आदित्य इरिगेटरचे मालक उद्योगपती सन्मान्य जनार्दन भाऊ शिवशरण यांच्यातर्फे देत आहे. तिकडे बक्षीस.